अहो काय विचार केला मग हं?
कशाबद्दल काय विचार केला?
ट्रॅक्टरबद्दल म्हटली. घेत नाही का? त्या दिवशी तर मार म्हणत होते ना हं? ट्रॅक्टर घेऊ म्हणून.
हो हो विचार सुरू आहे ना.
विशालसोबत बोलले का तुम्ही?
नाही नाही कुठं बोलणं झाला, आता तू गावीच गेला होता.
सांगा ना मग पोराला, आपल्यापेक्षा जास्त पोरांना समजते. गाड्या गुळ्या ट्रॅक्टर टुक्टरबद्दल त्यांना जास्त माहिती आहे.
शांता मी का म्हणतो सेकंड हँड घेऊन घेऊ.
पहा बाबा आता तुमचा विचार कसा घेतात म्हणून म्हणतो पोराला विचारा.
कुठं आहे का विशाल? कुठं आहे
आहे ना आपल्या कमऱ्यामध्ये आहे.
विशाल? ए विशाल, काय झालं बाबा? ये बरं इकडे समोर ये बरं. हो आलो आलो. काय म्हणता बाबा? आई काय झालं?
सांगतात ना आता तुझे बाबा सांगून राहिले.
अं, विशाल तुझी आई म्हणते ट्रॅक्टर घ्यावा.
वा वा मस्त काम आहे तुमच्या. मी म्हणून राहिले ट्रॅक्टर घ्यायचा म्हणून, तुमचा विचार नाही आहे का? ट्रॅक्टर का मी चालवणार आहे का? आता चार दिवस झाले तुम्ही ट्रॅक्टरसाठी हिंडून राहिले, हं? भेटून राहिला का कोणाचे ट्रॅक्टर म्हणून बोलली मी, तर म्हणतात उलटे हं? का तुझी आई म्हणते ट्रॅक्टर घ्यायचा आहे म्हणून.
तसा नाही शांता, आता बोलतच होतो मी. हं? तुझ्या आईचा विचार माझा विचार आहे की ट्रॅक्टर घ्यायचा म्हणून.
मग हा केव्हा बोलाल तुम्ही? सरळ सरळ म्हणून राहिल्या की तुझी आईचे आई म्हणते ट्रॅक्टर घ्यायचा आहे म्हणून. मी का कमाई करायला जाते, माझ्याजवळ पैसे आहेत, किंमत देऊ शकते बापा मी, हं? घ्या घ्या म्हणू शकते.
काहून शांता, मी पैसे आणतो तर कोणाजवळ देतो? तुझ्या जवळच तर देतो ना ठेवायसाठी. हं? तू घरची मालकीण नाही का?
हो आहो मालकीन मी, मी कुठं नाही म्हणत आहे.
अं, काय म्हणतो मग विशाल तू? हं? तुझा विचार काय आहे? बाबा चांगली गोष्ट आहे. मी मागेच तर तुम्हाला म्हणत होतो आपल्याकडे वीस एकर शेती आहे, ट्रॅक्टर पाहिजेच आपल्याकडे आणि कोणाच्याही वावरात नेता येते मग. हो पण चालवायचा सांग मग. सोपं आहे ना बाबा, ट्रॅक्टर कोणी चालवू शकता, तुम्हीही चालवू शकता, मी पण चालवू शकतो. एक दिवसात नाही तर ट्रॅक्टर शिकता तुम्ही चालवायला.
अरे तर तुझे बाबा का म्हणून राहिले सेकंड हँड घेऊ म्हणतात ट्रॅक्टर.
नाही नाही बाबा, ट्रॅक्टर घ्यायचा आहे तर सेकंड हँड नका घेऊ, नवीनच घ्या नवीनच. काहून विशाल का होते? सेकंड हँड घेतलं तर कमी पैसे लागतील ना.
हो कमी पैसे लागतील म्हणता ना, मग दहा वेळ त्या ट्रॅक्टरला पैसे लावत जाल नाही का? ते जुने ट्रॅक्टर काहून विकतात? हं? काही खराबी राहते त्या ट्रॅक्टरमध्ये म्हणूनच ते विकतात ना.
हो बाबा, जुन्या ट्रॅक्टरची काही गॅरंटी नाही, त्याच्यामध्ये का खराब आहे का नाही तो आपल्याला माहीत नाही राहत ना. आणि आपण आता पहिल्यांदा घेत आहोत, आपल्याला काही तेवढा नॉलेजही नाही आहे ट्रॅक्टरबद्दल. हो तर बघायला जाऊन तर ज्यांच्या घरी ट्रॅक्टर आहे म्हणजे आता जसं सरपंच भाऊ, हां त्याला नेऊ ना सोबत. अजून हा आपला झाबरू आहे, तो चालवते ना ट्रॅक्टर, त्याला नॉलेज आहे. तरी पण बाबा तुम्ही बघा, मी तर तयार नाही आहो बाबा जुना ट्रॅक्टर घ्यायसाठी सेकंड हँड. बाबा माझ्या मताने तर तुम्ही नवीनच ट्रॅक्टर घ्या. हो तर पैशाचाही बजेट पाहावं लागेल ना मग.
हो ते शेतकऱ्यांना सबसिडी राहते ना, हं? सबसिडीवर देतात ना ट्रॅक्टर. विचारपूस करून पहा ना तुम्ही, सरपंच भाऊच्या घरी जा आणि विचारपूस करून पहा.
आणि शांता तुला म्हणलं होतं ना मी, ते गटाची तुमची मॅडम येते ना, तिथूनही काहीतरी मागे म्हणत होती ना तू, हं? आटा मशीन मिळते तर ट्रॅक्टर मिळते.
मिळत नाही बापा, पैसे भरावे लागतात, फुकटात कोणीच नाही देत.
मी कुठं म्हणतो फुकटात देतात म्हणून.
हो पण हा ट्रॅक्टर नाही ना, तो मिनी ट्रॅक्टर राहते तो, तो कोणत्या कामाचा तर आपला मोठा ट्रॅक्टर पाहिजे ना आपल्याला. विचारली मी, फोन केली होती, विचारली, आता त्या फिरायला गेल्या आहेत, इकडे नाही आहेत, पण म्हणाल्या बापा मिनी ट्रॅक्टर मिळते म्हणून.
हम्म, मग मिनी ट्रॅक्टर मिळते तर का करते, जाऊ दे, सरपंच भाऊलाच विचारून येतो मी. ते आहे का म्हणतो शेतकऱ्यांसाठी योजना ट्रॅक्टरची.
हो जाऊन बघा जाऊन बघा.
विशालला दिली का पेढा?
नाही बापा, विशाल कुठं घरी होता का?
कशाच्या पेढा मम्मी?
ते माधुरी आई होणार आहे नाही का, ते एकदम आनंदाची बातमी भेटली हं? ह्या इंदूला ना सरपंच भाऊला. तर ते सरपंच भाऊनी पेढ्याचे डब्बे बोलवला ना, एक एक पावाचे सगळ्यांच्या घरी दिला का तर माहीत नाही, आपल्या घरी आणून दिला. इंदू आली होती पेढ्याचा डब्बा घेऊन.
मी खाल्लो तरी मम्मी, त्यांच्या घरी खाल्लो मी. माधुरीला सोडायला गेला होता ना, तर मग अं, खाल्लो मी.
अरे नालायका, माधुरी म्हणते, माधुरी ताई म्हणत जा ना.
का मम्मी, माझ्या एवढीच तर आहे हं? माझ्याबरोबर शिकली आहे.
हो पण आता तिच्या लग्न झालं आहे हा, आता काही महिन्यात तिला बाळ होईल. हं, माधुरी नको म्हणू, माधुरी ताई म्हणत जा.
अट मम्मी, मी आतापर्यंत माधुरीच म्हणतो आणि आता माधुरी ताई म्हणायला मला बरं नाही वाटणार.
ठीक आहे बापा, घरी म्हण, पण तिच्या नवऱ्याच्या समोर माधुरी ताई बोलत जाशील.
काहून मम्मी, काहून काहून त्या भाऊजीच्या समोर बोलली मी माधुरी म्हणून तर का होते?
अरे बापा नाही बोलायचं बेटा तसा, हं? माधुरी ताईच बोलायच्या. आपल्या घरी गेली ते आता का कुवारी आहे का लग्न झालं आहे तिचा? हं? माधुरी ताईच बोलत जातो, ते माधुरी माधुरी नको करत जाऊ.
ठीक आहे ना, ठीक आहे. शांत बनव का चहा, बनव बरं एक कप.
किती चहा पेता हो तुम्ही? हं? किती चहा पेता? आता चहा बिया काही म- बनवत नाही, आता स्वयंपाक करते. मग अशी वावरातून आले तेव्हा बनवली होती ना चहा, हं? पाच वाजेच चहा पिले, आता का सहा वाजले असतील. एवढा चहा नका पेत जाऊ तुम्ही.
अरे तर जेवण एकच वेळ करतो, चहा दोन तीन वेळ पिईन तर का फरक पडते?
तुम्ही जेवण दोन वेळा करा वाटल्यास, पण चहा एकच वेळा घेत जा. जास्त चहा पिणे बरोबर नाही ना. आता तर काही नाही हं? मग म्हातारे झाले म्हणजे समजेल मग तुम्हाला.
हं, काही नाही होत हं? मी फिट आहो, मी बाबरा शेतात जातो, काम करतो, घाम निघते माझ्या हं? मग आली मोठी अं, म्हातारे व्हाल तर समजेल म्हणते. बाबा मग कधी जायचं आहे तर ट्रॅक्टर घ्यायसाठी? आता पाहू बाबा आता.
का पाहू पाहू म्हणता जी हं? पाहू पाहू का म्हणता? किती दिवस झाले, चार पाच दिवस झाले ह्या गोष्टीला हं? ट्रॅक्टर घ्यायचा विचार केले तर आता सतरा दिवस लांबवा नको, उद्याच जा, उद्याच घेऊन या.
हो तर विचारपूस नाही करावं लागेल का?
आता कुठं विचारपूस करणार आहात हं? ट्रॅक्टर जिथं विकतात तिथंच जाऊन तुम्हाला विचारपूस करावं लागेल ना, तिथंच जा आणि विचारपूस करा कोणत्या कंपनीचा घ्यायचा आहे, कोणता कसा राहते का राहते. आणि विशाल त्या मोबाईलमध्ये इथं सांगते ना आजकाल हं? कोणता ट्रॅक्टर कसा राहते, कोणता घ्यायचा कोणता नाही, हं? सगळी माहिती मिळते ना, पाहि ना तू पण.
हो मग मी बघतो ना, मी बघतो, मी माहिती काढतो पूर्ण. पण अं, शांता मी काय म्हणतो, पैशाचा कसा मग हं?
हो तर तुमच्याजवळ पैसे आहेतच नाही का? बँकेत पैसे किती आहेत?
एखाद लाख असतील आता, अजून मक्याला वगैरे खर्च येईल. पप्पाची तीन एक लाख तरी पाहिजेत, मग बाकीची वाटल्यास किस्त पाडता येते महिन्याची. नाही नाही बापा, ते महिन्याची किस्त परवडत नाही. नाही नाही, आपला ते महिन्याचा जमत नाही, आपला कसा दो सहा सहा महिन्याचा जमते, वर्षातून दोन.
हो तर मी का म्हणतो, देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही हं? इथं तुम्ही घरी बोलवून समजणार आहे का काही हं?
कितीमध्ये येते ट्रॅक्टर, कितीमध्ये किती पैसे द्यावे लागतील, का करावं लागेल, हां तो तिथं गेल्यावरच माहीत होईल तुम्हाला. पण आता एकच लाख आहेत म्हणता तुम्ही, मग बाकीचे अजून बाकीचे पैसे जमा नाही लागतील का?
शांता, एक काम कर तू, हं? राधाला फोन लाव आणि सांग बाबा असं असं काम आहे म्हणा, जेव्हा यांना विचार म्हणा किती जमतील तर, आणि कुंताला पण विचारून घे.
हो तर आता कुंतालाही मीच विचारू, तुम्ही जाऊन विचारू नाही शकत का?
नाही नाही, तू बरोबर बोलते, ते कुंताजवळ गोष्ट काढ, मग ते बरोबर विचारते.
हो तर असतील तर देतील ना, तुम्ही पण विचाराल तर तुम्हाला पण देतील का, नाही म्हणणार आहेत का?
मग हे आपले धान विकून झाले की त्यांचे पैसे देऊन देऊ, जास्त दिवस ठेवू नाही आपण.
हो तर आता आधी विचारावं लागेल ना.
आणि तू ही गटातून वगैरे उचलून घे, हं? मिळतात का तर पन्नास एक हजार रुपये पाहिजेत म्हणा.
आता विचारावं लागेल बाबा, मीटिंग गिटिंग घ्यावं लागेल गटाची.
विचारून पाहिजे, मी येतो सरपंच भाऊच्या घरून.
हो या या.
हा का करून राहिला पांडू? हा मोबाईल नाही धरायचा म्हटलं ना. अभ्यास झाला का तुझा? हा अभ्यास झाला? पुस्तक वाचायचं, हा अडकिताचे फाडे वाचायचे.
केलो ना पप्पाजी, आता होमवर्क केलो मी. आमच्या टीचरनी दोन पेज लिहून आणायला सांगितला होता, केलो.
लिहायचं काम केला, वाचते बिचते की नाही तर? कावेरी, कावेरी,
काय झालं?
मी म्हणतो ह्या पांडूला काही सांगते की नाही अभ्यास?
सांगते ना, मला वेळ मिळाला की मी बसून सांगते. तुम्ही एखाद्या दिवशी सांगितलं का कधीतरी आण बेटा पुस्तक पाटी आण असे म्हटलं का? थोडासा खाली वेळ मिळाला नाही तिकडे जाता हॉटेलकडे बसायला, पानठेल्यात बसायला पाहिजे. पोराला तर कधी नाही म्हणा, आण बेटा पाटी आण बरं, हं लिहून बघ, हां असा कर तसा कर म्हणून. आणि मी रोज त्याला अर्धा तास तरी सांगते, हं? तरी मला म्हणून राहिले.
मी फक्त विचारलो ना तुला सांगते की नाही म्हणून, त्याचा अभ्यास घेते की नाही म्हणून फक्त विचारलो तुला.
मी काय करून राहिली तर मी तर सांगूनच राहिली.
तो मोबाईल कशाला दिली त्याच्याजवळ? हां मोबाईल कशाला दिली?
आता पकडलं ना थोड्या वेळ पोरानं तर काय झालं?
नाही नाही, आतापासून मोबाईल नाही पाहिजे पोराच्या हातामध्ये, बिघडतात पोरं, मग अभ्यासाकडे कमी लक्ष राहते.
अहो मला तो मॅगी बनवून मागत होता. मी म्हटले आता स्वयंपाक मांडली, आता नाही तर जेवण करून, हं? आता मॅगी खायची वेळ आहे का म्हणून दिली बापा त्याच्याजवळ मोबाईल. पाय म्हटली, पाहून राहिला ना कार्टून काहीतरी, तो गेम गुम पाहते आपला.
पप्पाजी पप्पाजी मला सायकल पाहिजे.
आता सायकल कशाला पाहिजे तुला? हां थांब दोन वर्ष थांब, मोठीच सायकल घेऊन देतो मस्त.
नाही नाही पप्पाजी, मला ते लहानवाली सायकल पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे.
घेऊन द्या ना हो, घेऊन द्या ना. किती दिवसाचा म्हणून राहिला पोरगा एक सायकल पाहिजे म्हणून. हं? कितीक रुपयाला मिळते ते लहानवाली सायकल? एक पोराची इच्छा पूर्ण नाही करू शकत. एकटन पोरगा आहे अजून, अजून दोन चार राहिले असते तर माहीत नाही कसे केले असते तर.
पण तूच सांग कावेरी, आता सायकल घेऊन कोणता अर्थ आहे? दोन वर्षात ते सायकल चालवेल का हा? हं? लहान नाही होईल का हा? मोठा होईल.
चालवीन ना पप्पाजी, चालवीन ना.
पहा ना पहा त्याच्या चेहऱ्याकडे पहा कसा करून राहिला तर. हं? दोन वर्ष तर चालवेल ना सायकल.
मग दोन वर्ष गेल्यावर मला मोठी सायकल पाहिजे म्हणेल.
तर नंतरचे नंतर बघू, हं? दोन वर्ष गेल्यानंतरचे बघू. आता तर घेऊन द्या पोराला, पोरगा म्हणून राहिला तर.
मी देतो हजार रुपये, बाकीचे तुम्ही पुरवा. ए माझी मम्मी छान, माझी मम्मी छान, ए ए माझी मम्मी छान.
असा मम्मी छान नाही का? मम्मीनं हजार रुपये देतो म्हणलं तर मम्मी छान हा, पप्पाजी नाही.
पप्पाजी घेऊन द्यान का, घेऊन द्यान का सायकल सांगा. हां
हो आता तुझी मम्मी देतो म्हणाली ना हजार रुपये, हं, घेऊन देतो मग.
I love you पप्पाजी. बघा ना आता कसा गले लागला.
हम्म, आता सायकल घेऊन देतो म्हणलं ना म्हणून ना पांडू सायकलसाठी हो म्हणलं म्हणून पप्पाचा लाड आला ना, नाही तर नाही.
नाही पप्पाजी तुम्ही चांगले आहात.
असं का? ठीक आहे ना मग, चांगला आहो ना मी. हं, मग सायकल नाही घेऊन देत, सायकल कॅन्सल.
नाही ना पप्पाजी घेऊन द्या ना सायकल. हो कशाला तसं मजाक करून राहिला पोरासोबत? हं? पहा ना त्याचा चेहरा पहा कसा उतरला तर.
<laughs> का पांडू, हां गमत नाही समजत का तुला? गमत करतो, घेऊन देईन म्हटलं ना, घेऊन देईन घेऊन देईन.
पप्पाजी कधी जाऊन मग सायकल घ्यायला कधी जाऊन? उद्या उद्या जाऊन का?
नाही नाही आता थांब, असं नाही असं नाही. हं, तू पहिला नंबर आणून दाखव हं, शाळेमध्ये, मग तेव्हा तुला ते सायकल मिळेल गिफ्ट.
नाही नाही पप्पाजी, आता पाहिजे ना मला सायकल. करीन ना मी पप्पाजी, अभ्यास करीन ना, करीन अभ्यास करीन ना पप्पाजी. अहो नको करा ना तसे मजाक. हं? का त्या पोराची टांग खिचता?
अरे नाही बापा, मी मजाक नाही करत आहो, खरंच बोलत आहो.
का खरं बोलून राहिले?
हेच की हे पांडूचा पहिला नंबर आल्यावर अं, सायकल घेऊन देईन.
नाही पप्पाजी आता पाहिजे मला सायकल, आता पाहिजे. हो तसा नको करा, आता वाढदिवस येऊन राहिला आपल्या पांडूच्या. हां वाढदिवसाच्या दिवशी द्या त्याला गिफ्ट. हो हो पप्पाजी हो हो, माझ्या वाढदिवसाच्या दिवशी पाहिजे मला सायकल. हो पप्पाजी हो.
बरं ठीक आहे ठीक आहे.
ए मला सायकल मिळेल, मला सायकल मिळेल, ए मी आपल्या मित्रांना सांगेन, मित्रांना सांगेन.
नको नको पांडू, आता नको सांगू, कोणालाच नको सांगू, आधी येऊ दे सायकल, हं, मग दाखवशील.
हो हो पप्पाजी हो हो.
चल आता जेवण करू. कावेरी झाला का स्वयंपाक?
अरे बापरे, गॅस बंद केलीच नाही मी, भात जडला तर नाही? का हो तुमच्या चक्करमध्ये आवाज दिला तुम्ही. हां गॅस बंद करायची विसरली मी. आते सारखा साईडला सारखा गॅस बंद करू दे. भात जडला का का
केलो ना बापा, मी गॅस बंद केलो. वास आला मला तर पटकन केलो जाऊन.
जडला का आत्या, भात जडला का?
नाही हो, थोडासा लाग डिकला असेल बुडाला. चला ना बापा, जेवण नाही करून का? भूक लागली ना.
हो हो आई, चल चल.
पप्पाजी आजीला सांगू का?
हो हो आजीला सांग, मी म्हटलं दुसऱ्यांना नको सांगू, आजीला सांग.
का सांगू का म्हणते बापा हा पोरगा.
आजी आजी आजी.
हा सांग ना पांडू, सांग का झाला बेटा, सांग.
आजी पप्पाजी मला सायकल घेऊन देणार आहेत.
हो का, सायकल घेऊन देणार आहे तुला? अरे बापरे, चांगला झाला महेश, त्याला सायकल घेऊन देतो म्हणाला तर खूप दिवसाचा लागला आहे बापा. मलाही तीन चार वेळ बोलला, आजी माझ्याजवळ सायकल नाही आहे, माझ्या मित्रांजवळ सायकल आहे, असा तसा.
कुठं आत्या नाही म्हणत होते ना, मी बोलली, मी जोर दिली म्हणून तयार झाले, नाही तर नाहीच म्हणत होते.
हो, जशी काही तूच आणून देतेस घेऊन, बडी शाईनी कुठली नाही तर नाही म्हणत होते म्हणते. हो का, तू म्हणली म्हणून तयार झाला नाही माझा पोरगा?
नाही तर का, नाही तर नाहीच म्हणत होते ना. हं? आता कशाला दोन वर्षाच्या नंतर घेऊन देईन असेच बोलत होते.
असा असा.
चल ना मम्मी, भूक लागली ना, चल ना. हो चल चल.
हम्म, वा एक नंबर पेढा. हम्म, मस्त. ललिता, कशाचा पेढा आहे सांगितले नाही? हं, एक नंबर पेढा लागला.
सांगा ना सांगा, गॅस करा गॅस, कसाचा पेढा आहे तर.
<laughs> का म्हणली, का म्हणली तू, का म्हणली? हं?
हट बापा, बयसारखे हसून राहिले, गॅस करा म्हणतो.
म्हणजे का का म्हणली, का म्हणली, काही समजून नाही राहिला. हं? का बोलून राहिली तू?
अहो तो चिक्कू म्हणते ना कधी कधी, हं? मम्मी गॅस कर, मम्मी गॅस कर. हं?
हे बाबा, झाला झाला, पुष्कळ इंग्लिश शिकली अशानं होते तुझ्या. बये तो गॅस नाही, गॅस गॅस म्हणतात त्याला, अंदाजा लावणे.
हो जी तोच तो.
<laughs> गॅस म्हणते गॅस. दुसऱ्यांसमोर अशी बोलत नको जाऊ तू, नाही तर करशील माझी फोतरी.
काही फोत्री पात्री काही नाही होत, तुम्हाला नाही समजत. एक दोन इंग्लिशचे शब्द बोलावं लागते तेव्हाच बाईला शहाणी आहे म्हणतात. हं? मस्त येते म्हणतात, हिला नॉलेज आहे म्हणतात.
हो हो माझी राणी, हो हो, आहे आहे, पुष्कळ नॉलेज आहे तुला. सांगितली नाही ना कशाचे पेढे आहेत?
अहो म्हणले ना तुम्हाला तो करा म्हणून.
<laughs> आता खाऊनच टाकलं. गेस गेस म्हणतात त्याला, गेस म्हण गेस.
हो झाला झाला, करा ना करा, लवकर लावा.
हम्म, समजला समजला. हम्म, चिक्कूचा निकाल लागला वाटते. हं? नंबर आला का त्याचा?
नाही हो, त्याचे पेपरच व्हायचे आहेत ना, निकाल लागून गेला का?
मग हां, पौर्णिमा येऊन राहिली, कधी येऊन राहिली?
हुट बापा तुमच्या. नाही ना, याचीच आहे, माहीत नाही कधी येते तर. आता दिवाळीला येतो म्हणत होते, दिवाळीलाही नाही आली. काही समजत नाही त्या पोरीच्या.
नाही ललिता, आता नाही समजून राहिला, सांग बाबा तूच सांग.
अहो आपल्या गावातल्याच गावातलीच खुशखबर आहे, गावातलीच.
हम्म, गावातली पुष्कळ. हम्म, घुमावू नको ना ललिता, लवकर सांग ना.
हो ठीक आहे, सांगतो सांगतो. हे नाही का आपली सरपंचीन बाई?
हां हां, सरपंच वहिनी. हां, का झालं? आली का त्यांची पार्टी आली का?
हुट बापा, पार्टी बिर्टीच्या लावला इथं. हो ते सरपंचीन बाई नानी होणार आहेत, नानी माधुरी आई होणार आहे.
असा, तर तू पेढे वाटून राहिली? हां, ते सरपंचीन वहिनी नाणी होणार आहे तर तू पेढे वाटून राहिली का? कोणाजवळ पेढे पेढे बोलवली? हां, कोणाजवळ बोलवली?
गेली होती मी बाजारला ना, आणली घेऊन.
केव्हा गेली होती, केव्हा गेली होती सांगितली नाही ना? हां,
काही दिमाग गिमाग आहे का नाही हो तुमच्यामध्ये? काही बोलता, केव्हा गेली होती, केव्हा गेली होती, कधी गेली होती तुम्ही?
मग आता तूच म्हणून राहिली हं? का मी गेली होती म्हणून आणायला पेढे बाजारला?
मग तुम्ही विचारूनच राहिले ना तसे हं? सारा पेढ्याचा किरकिरा करून टाकला मजा. अजून एक पेढा खावा लागेल मला.
मलाही दे ना एक, तूच खाशील का?
दोन खाल्ले तरी अजून किती खाणार आहात?
पहिले सांग कोणाजवळ बोलवली तू?
हुट बापा, मी कशाला वाटीन हो पेढे हं? मी कशाला वाटीन? त्या सरपंचीन बाईला नातू होणार आहे का नातीन होणार आहे हं? आणि मी कशाला पेढे वाटीन? वाटली ना मला नातू झाला होता तर वाटली ना मी पेढे. आता कशाला वाटीन मी पेढे? ते सरपंचीन बाईनंच आणून दिलं ना घरी एक पेढ्याचा डब्बा.
बाप रे बाप, पेढ्याचा डब्बा एक एका घरी एक?
नाही तर काय, ते सरपंच भाऊनं आणला खरा. हं, बॉक्सच आणला खरा एक एक पावाचे, सगळ्यांच्या घरी एक एक डब्बा दे म्हणून.
झाला बापा, हं? बातमीच मिळाली, खुशखबरच मिळाली तर एक एक पेढ्याचा डब्बा. आणि मग अं, बाळ झाल्यानंतर हं? सरपंच भाऊला नातू झाल्यानंतर मग किती डबे वाटेल?
अहो ते तेव्हाचे तेव्हा, आता तर मिळाला एक एक डब्बा आपल्याला.
दे मग दे, अजून एक दोन दे पेढे.
हो एकाच दिवशी खाता का हं? उद्या सकाळी खाल, मग रात्री खाल.
सगळ्यांच्या घरी दिला, देवदासच्या घरी, हिरालालच्या घरी, त्या काकाच्या इथं, हं? हे सूर्यकांताबाईच्या घरी, सगळं रमेशच्या घरी, सगळ्यांच्याच घरी दिला का एक एक बॉक्स?
मग नाही तर का, तर असा दिलदार माणूस पाहिजे हं? नाही तर बापा कोणी एका पेढ्याचे चार तुकडे करून देते.
देईल नाही तर का तर त्याला काय बापा, हं? आता चुना होते, आला असेल पैसा घरी.
काय झालं हो, का बडबडून राहिले तुम्ही?
काही नाही काही नाही. असा म्हणजे ट्रॅक्टर घ्यायचा विचार आहे नाही? हो आता घेऊन घ्यावं म्हणतो. खूप परेशानी होते बाबा, तुमचा ट्रॅक्टर मिळत नाही, हं? तीन वेळा यावं लागते. कसं आहे शांताराम, आता आधी मी ट्रॅक्टर चालवत होतो तर रात्री नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत ट्रॅक्टर चालवत होतो, तर वाईट होऊन जात होता. हां, आता माणसं मानसी काम आहे ना, आता ड्रायव्हर कुठं रात्रपर्यंत करेल का वाईट, त्याच्यानं ना होत नाही. नाही तर आधी कसं जेव्हा म्हणत होता तेव्हा तुझ्या वावरामध्ये आणत होतो ट्रॅक्टर, आता नाही जमत ना तसं. हां सरपंच भाऊ घ्यावा का नाही ट्रॅक्टर? नाही नाही घे घे, चांगली गोष्ट आहे, ट्रॅक्टर घे. तर मग कसा करावा, सेकंड हँड घ्यावा की नवीन घ्यावा? आता पाय शांताराम, सेकंड हँड म्हणजे कसं, हं? काही खराबी राहिली तर ट्रॅक्टर आपण विकतो, नाही तर असा काही विकत नाही, हं? असा राहते ना, म्हणून तो नवीन घेणं परवडला. तर मग काही आहे का योजना बियोजना? हं? योज काही योजना असेल ना आता कास्तकारांसाठी ट्रॅक्टरची, काही सबसिडीवर वगैरे मिळत असेल ना? अरे योजना राहतात पण लगेच लागू होत नाही ना. हं? आता तुला उद्याच घ्यायचा आहे ट्रॅक्टर तर तर तीन महिन्याच्या नंतर तुला ट्रॅक्टर मिळेल. असं काम आहे ना भाऊ त्या योजनेचाही. पैसे खर्च करावे लागतात, मग याला द्या, हं, त्याला द्या, तेव्हा कुठं होते तर तसं काम. असं आहे का? नाही तर का असं आता सेकंड हँड नाही म्हणता नाही का, नवीनच पाहावं लागेल मग ट्रॅक्टर.
हो हो सरपंच भाऊ, कॉंग्रॅच्युलेशन. धन्यवाद धन्यवाद बाबूराव. शांताराम भाऊ यायला वाटते बधाई द्यासाठी. अ, नाही नाही, मी दुसऱ्या कामासाठी आलो. हो, आता मी आलो तेव्हा काहीतरी ट्रॅक्टर म्हणत होते ना, कोण घेऊन राहिला ट्रॅक्टर? अरे आपला हा शांताराम घेऊन राहिला ना ट्रॅक्टर. हो का? अरे वा, मस्त मस्त, बढिया बढिया. अं, शांताराम भाऊ, नवीन घेता की सेकंड हँड घेऊन राहिला हं? अं, म्हणजे कसा ट्रॅक्टर घ्यायचा विचार आहे? अरे सेकंड हँडच घेऊन म्हणत होतो, पण आता कसा सरपंच भाऊही म्हणतात की सेकंड हँड नको घेऊ, हं? आपल्या ओळखी बिळकीचा व्यक्ती राहिला, त्याच्याजवळून घेतला सेकंड हँड तर वेगळी गोष्ट नाही का? आहे ना एक व्यक्ती आहे माझ्या लक्षात, हं? सेकंड हँड ट्रॅक्टर आहे त्याच्याकडे, जास्त पुराणा नाही आहे, विकून राहिला तो ट्रॅक्टर विकून राहिला. म्हणत असाल तर मग त्यांना फोन लावतो मी. हो का बाबूराव, का म्हणून राहिला तू? अरे पण ट्रॅक्टर कसा आहे, किती वर्ष वापरलेला आहे आणि काहून विकून राहिला तो? सरपंच भाऊ आता त्यांच्या घरी चालवणारे कोणी आहेत नाही, पोराला लागली ड्युटी, मग ठेवून ठेवून का करणार म्हणून विकून राहिले. काही बिघडला बिघडला नाही आहे, चांगला व्यवस्थित ट्रॅक्टर आहे आणि माझ्या ओळखीचा आहे माणूस. का म्हणता मग हं? ये ना, बस ना बाबूराव बस. सरपंच भाऊ, एक नंबर पेढा लागला हं? चार पेढे खाऊनच टाकलो. <laughs> हो का? आनंद झाला बाबा, आनंद झाला. तुम्ही नाना होणार आहे ऐकून आनंद झाला माणसाला. अरे बाबा, आनंदाचीच गोष्ट आहे ना मग. शांताराम, का म्हणते तर मग तू हं? का म्हणते, फोन लावू का मग? फोन लावतो तसा मी. अं, सरपंच भाऊ, का म्हणताय तुमच्या हं? का विचार आहे? पाहावा का मग सेकंड हँड ट्रॅक्टर पाहावा? पाहायला काही हरकत नाही आहे, बघू आता. हं? तो म्हणते ना त्याचा पोरगा आता अं, ड्युटीवर लागला, चालवायला कोणी आहेत नाही म्हणून विकून राहिला म्हणून. तसं असेल तर ठीक आहे मग, नाही तर कोणी कोणी विकणारे अं, खराब राहते ट्रॅक्टर म्हणून विकतात. नाही नाही, तसं काही आहे नाही, खराब खराब काही नाही आहे, चालू ट्रॅक्टर आहे, चालू एकदम. असाच एक दिवस सांगत होता कोणी असतील म्हणे घेणारे तर सांगशील बा म्हणे. तर मी म्हटलं हो ठीक आहे. ते गोष्ट माझ्या डोक्यातून चालली गेली होती, पण आता इथं शांताराम भाऊ घेतो म्हणलं ट्रॅक्टर तर पटकन आठवणीत आला मला. मी का म्हणतो, पाहून घ्या हं? तुम्हाला वाटलाच तर घ्याल, नाही वाटला तर नका घेऊ, पण पाहायला काही जाते का हं? बिघडते का काही? पाय शांताराम, बाबूराव बरोबर म्हणून राहिला, पाहून घ्यायचा ना हं? चालली जा तू बाबूराव सोबत, पाहून घे. नाही नाही भाऊ, तुम्हाला यावं लागते, मला काही त्या ट्रॅक्टरचा तेवढा नॉलेज आहे नाही. तुम्ही येत असाल तर जा तुम्ही उद्या न- बाबूरावसोबत, नाही तर नाही बापा. अ, शांताराम भाऊ, मी आहो रे. तू आहे, तुला का ट्रॅक्टरचा अनुभव आहे का? चालवते बिलवते का ट्रॅक्टर? नाही, सरपंच भाऊ येत असतील तर मी उद्या येतो पाहासाठी, नाही तर नाही. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, जाऊ मग जाऊ. टाली बिली आहे का मग? अरे बापा, सगळंच सामान आहे ना त्यांच्याकडे, सगळंच सामान आहे. ते का म्हणते रोटावेटर तर का काका राहते, सगळं फोन बिन सब सगळं सगळं सगळंच सामान आहे. आणि जाऊ मग उद्या जाऊ. हो ठीक आहे ना, फोन करून सांगतो मी. आठ एक वाजे चालले जाऊ सकाळी. सरपंच भाऊ, जमेल का आठ वाजे? हो, आता जाण्याचं आहे तर कधी चला जाऊ, आठ वाजे जाऊ. इंदू, नाही झाला का चहा अण्णा?